नमस्कार प्रेक्षकांनो, Mauli News Mediaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बंधाऱ्याच्या दुरुस्तीसाठी आमरण उपोषण. गेवराई तालुक्यातील अनकोटा येथे असलेल्या कोल्हापुरी पद्धतीचा बंधारा दुरुस्त करून नदीमध्ये पाणी साठण्यासाठी बंधाऱ्यालगत असलेल्या दक्षिण बाजूच्या शेतकऱ्यांच्या जमिनीमधून सिंदफणा नदी प्रवाहित झाली असल्यामुळे त्या ठिकाणी कायमस्वरूपी उंच व लांब स्वरूपाची भिंत बांधण्याची मागणी करत तालुक्यातील मौजे अनकोटा येथील आसाराम भास्कर घोंगडे हे उपोषण करते शनिवारपासून बंधारा परिसरात उपोषणाला बसले आहेत. सदरचा बंधारा दुरुस्त होत नाही म्हणून शासनाने शासनाचे याकडे लक्ष वेधण्यासाठी आमच्यावर आमरण उपोषण करण्याची वेळ आली असे प्रशासनाला दिलेल्या निवेदनात या शेतकऱ्यांनी म्हटलेले आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, Beed गेवराई.